घ्यायची का कोणाला दलाल द्यायची किती
नमस्कार
घ्यायची? एवढं आपल्याला तुला घ्यायची
किशोर शब्द मानते.
मित्रांनो, या ठिकाणी आदत वासरांचा व्यवहार चालू आहे. आले या ठिकाणी शेतकरी घेण्यासाठी.
अहो तो तू सांग त्याला समजून चल बोल.
नाही मामा, मी ऐका फक्त तुमच्या शब्दाला मान.
काय ऑफर आहे यांचीवाली दोघांची? काय ऑफर आहे सांगायला? 40,000 रुपये. बाजारामध्ये कितीला मागणी केली? 30ला मागणी केली. किती किती महिन्याचे आहेत ते? 7-7 महिन्याचे आहेत. घरचे का आपल्याला?
नाही नाही,
शेतकरी का मग? बरोबर. मित्रांनो, 7-7 महिन्याचे या ठिकाणी शेतकरी आले आहेत खरेदीसाठी, पाहू शकता.
मामा, शब्द मान ठेवा जाऊन
जा दे ओ लाखाला.
हा, जाऊन द्या.
आदत आहे मित्रांनो, 7-7 महिन्याचे. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. मित्रांनो, बाजार हा लोणीचा बुधवारचा असो, बैलांचा बाजार असो, गाईंचा पण.
अरे जाऊ दे तर.
नाही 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 हो. अहो अहो, तोटा आहे आम्हाला त्याच्यात.
म्हणजे तो भरून आणला का?
तोटा तोटा ना, पण मग हे काय कंपनी का माझ्या घरी?
नाही म्हणता लय जीव घालून काय नाही.
चपल्या कोळपीचे दांडे रे.
अरे काय बाय, आम्ही नाहीच म्हणत होतो, पाहुण्याने वाढवले.
काय फक्त हे बालक्याच आहे त्याला. हे काय
अरे काय बालके दांडगी हे त्याला चपल उचलली तर पाहिजे ना, टांग्या माग पळत.
अंग कोणतं आहे वासराचं?
ए घ्यायची का
तो का तांग्याचा ड्रायव्हर आहे त्याच्या संग.
ते तुम्हाला त्या शब्दाला मान द्यायचा का?
तुला? आमचं ऐकायचं
हळकून तू मोठा मोडून टाक तुम्ही.
जाऊ दे, नका वर करू काय.
जा 300 सोड जाय.
नाही हो?
नाही तुला 300 सोड दे का?
तू तो शब्दाला तुम्हाला गोरा मोकळा मान घ्यायचा का?
पण तुला सोड दे का?
सोड दे का आता? सोडून द्यायचं का नाही गपचीप?
पावती चिठ्ठी सोड दे का तुला आता?
सोड 300 आता, चल जाऊ दे.
नाही नाही,
सोड.
सोड 300.
अहो, नाही नाही,
हा सोड 300 सोड ना तू.
अरे जाऊ दे तू.
आता मला कसं
जाऊ, सोड 300 सोड.
बर सोड रे 300. पाटा खाल्लाय तू, चल सोड 300.
अहो नाही करत फक्त दुसऱ्याला नका चारू बघ.
हा हे चारा लय गिऱ्हाईक लागत.
बरं खाऊ दे आता, आम्ही लय पंडित तू आपला बेलत देऊन. तू खाऊ दे कोणाला, कोण नाही खात. हे फक्त पाय त्या माणसा पैसे माणसं येत्या.
हा हा, जाऊन जाऊन.
मोठा आता 2-5 लाखाला वापायचंय. पावतीला पैसे सोड. नाही नाही तू 8 8 नको, 300 कमी तू.
आता शब्दाला किंमत द्यायची की नाही?
100 करता मोठा नाही, 300 कमी.
आता गोराच द्यायचं नाही मला.
100 किंमत द्यायची की नाही?
नाही नाही, धरा धरा. नाही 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 नाही, धरा धरा.
आता तुम्हाला किंमत द्यायची की नाही? हं?
अ, नाही, आता गोराच द्यायचं नाही मला.
आता आता लय ऐकून नका ओढू, नाही तर घेऊन जा आता नोट तुमची.
अहो नाही नाही,
आता घेऊन जा तुमची नोट मग.
दादा, काय किंमत आहे जोडीची? जोडीची काय किंमत आहे सांगायला?
70.
70. बाजारामध्ये कितीला मागणी आली चोली?
यांची झाली 5 1 60.
60 पर्यंत. दाताला कसे दोघे?
4 4.
दाताला 4-4 दात आहेत. कशाला चालूच नाही दोघे?
हे टांग्याला चालू आहे.
हे टांग्याला चालूच फक्त. कुठले आपण?
चाळीसगाव.
40 गावचे आहेत आपण. मित्रांनो, टांग्याला चालू आहे या ठिकाणी. 4-4 दात आणलेले त्यांनी. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. घ्या बरं जरा पुढे घ्या जोडीला. फक्त हे टांग्याला चालू आहेत, 4-4 दात वासत मित्रांनो. 40 गावची आपले खानदेशचे ते.
पाहू शकता या ठिकाणी. जर कोणाला मित्रांनो जर या ठिकाणी जोड्या वगैरे खरेदीसाठी यायचं असेल तर बाजार हा बुधवारचा असतो. तर आता आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
9529863100.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर कोणाला गोरे वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकाल. काय किंमत आहे आधी चली जोडीची? काय किंमत आहे जोडीची?
55,000.
सांगायला 55. जोडीची आहे का? आणि द्यायला कसे होते?
50.
50 पर्यंत. बाजारामध्ये कोणी मागितले ना? कितीपर्यंत?
45.
45 पर्यंत. दाताला कसे दोघी मग?
2 10 6 10.
एक दोन दात, एक सहा दात आहे. हा एक सहा दात आहे का? आणि हा दोन दात आहे. कसे चालू आहेत दोघी मग?
गाडी वापरायला केली.
गाडी वखराला चालू आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या वगैरे चांगल्या आहेत दोघी. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता, त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
सलीम शेख, गाव परसोडा.
मोबाईल नंबर. व्यापारी का आपण?
9021 व्यापार.
व्यापारी का आपण? बरोबर. किती आणले होते सकाळपासून?
4.
4 आणले होते. 2 सेल केले का मग? कुठली खरेदी असते आपल्याला?
खेडीचे जास्त.
खेड्यापाड्याची खरेदी असते.
शेतकरी.
आपल्याकडे व्यवहार कसे होतात?
सर्व
ही सर्व व्यवहार होतात, म्हणजे कारण आपण ज्या जोड्या आणतात ते गॅरंटीचे असतात.
गॅरंटी.
बरोबर. आपला नंबर सांगा बरं.
9021679435.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर तुम्हाला जोडे घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी बरेच जोडे विक्रीसाठी आलेले आहेत मित्रांनो. बैलांचा बाजार जरा लहान असो पण गाईंचा बाजार या ठिकाणी खूप मोठा बाजार आहे मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी बरेच जोडे आलेले आहेत. इकडे पण एक जोडी, इकडे पाहू शकता या ठिकाणी सौदा चालू आहे. दिली गेली काही?
हा दिले.
कसा आला व्यवहार जोडीचा?
तो 53ला झाला.
53,000ला.
हा येणारे
घेणारे कोण आहेत? तुम्ही आहेत का? आहेत का? दादा नाव काय आपल्याला?
हे बाग आहेत माझे.
आहेत का? नाव काय आपल्याला?
रमेश बापूराव आरगडे, चांदेगाव.
कुठले राहणार आपण? चांदेगावचे. व्यवहार कसा केलाय आपण?
53,000.
53,000ला.
हा
काय गॅरंटी दिली आपण यांना मग?
यांना मारायची, झुलायची, बसायची.
मारायची झुलायची, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे का?
हा कोण्या पांडू कडदात करत.
दाताला कसे होते दोघी? दाताला एक करदात होते मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण दिलीत. घेणारे पण शेतकरी आहेत. किती आणले होते आपण सकाळपासून?
सकाळपासून मी 7 आणले.
7 आणले होते. सध्या बाजार कसे भरताय मग आपले?
बाजार व्यवस्थित.
चांगले भरतायत.
हा
आपल्या बाजारामध्ये व्यवहार कसे होतात?
चांगली व्यवहार होतो.
चांगले होतात, म्हणजे उदार पण होतो, कारण जोडे उदार पण होतो.
हा उधार द्यावा लागत दोन्ही पण द्यावा लागत.
बरोबर. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
ए नंबर सांगा तुला.
नंबर सांगा दादा.
968903 74 3 74 24.
968903 7424. शेतकरी बांधवांनो, आपल्याला यांनी मोबाईल नंबर सांगितला, व्यापारी आहेत ते. जर कोणाला जोड्या वगैरे खरेदीसाठी यायचं असेल, आपली घरी पण दावा नसते का दादा?
हा हा मी बेला, लोणी, लासलगाव.
आणि कोणकोणते बाजार करता मग आपण? बरोबर. लासलगाव. आणि खरेदी कुठली असते मग आपली?
खरेदी खेड्याला घेतो, काही बाजारात घेतो.
म्हणजे शेतकऱ्यांपाशी खरेदी असते आपल्याला.
हा
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, त्यांनी आपल्याला मोबाईल नंबर वगैरे सांगितला आहे. जर शेतकरी मित्रांना जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
पहा तुम्हाला चांगला चेक करा पार, काय कान डोळे काय पाचे, कान फुटेल बिटेल पहा.
अहो आमच्यापेक्षा तुमच्या लय ते हे.
जोडीचा व्यवहार झालेला आहे, ही सर्व व्यवहार केलेला आहे मित्रांनो या ठिकाणी. बरेच शेतकरी या ठिकाणी खरेदीसाठी विक्रीसाठी येत असतात. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जोड्या पण असतात आणि व्यापाऱ्यांच्या पण असतात.
हा, शेतकऱ्याच्या राहत्या, व्यापाऱ्याच्या.
पण या ठिकाणी जो बाजार आहे बैलांचा लहान बाजार आहे, गाईंपेक्षा चांगला बाजार आहे.
हा, काही नाही, लहान चांगला बाजार आहे. हा हा, मोठा भरतो.
सध्या याचे पुढचे बाजार चांगले भरतील आता. बरोबर. आपल्या बरोबर.
कधी माल जादा येतो, कधी कमी येतो असं.
आपल्या बाजारामध्ये कोणकोणत्या जातीचे बैल येतात मग?
आपल्या म्हैसूर येत्या, गावरान येत्या, खिलारी येत्या, कर्नाटकी म्हैसूर येत्या,
म्हैसूर, गावरान येतात, खिल्लारी येतात. बरोबर बरोबर. मित्रांनो बाजार चांगला आहे मित्रांनो, बुधवारचा बाजार असतो हा.
मद्रास येत्या,
मद्रास पण येतात, म्हणजे खिल्लार संपूर्ण जाती तर खिल्लारमध्ये.
प्रत्येक जाती बडुशे राहत्या,
बरोबर बरोबर.
जर्सी.
जर्सी पण गाई वगैरे पण येतात, जर्सीमध्ये बैल पण येतात.
जर्सी.
हा, जर्सी बैल ते लय भारी राहते चालायला.
बरोबर. तर हो, चालायला म्हणजे त्या कामाला चांगले असतात त्या जोड्या. बरोबर. मग तर मित्रांनो जर कोणाला या ठिकाणी जोड्या वगैरे यायचं असेल, घ्यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी. जोड्या पण चांगल्या असतात आणि व्यवहार पण चांगला आहे या ठिकाणी. जो व्यवहार होतात तो उदार व्यवहार पण होतो या ठिकाणी. पाहू शकता या ठिकाणी बरेच बैल या ठिकाणी आलेले आहेत विक्रीसाठी. शेतकऱ्यांच्या जोड्या पण असतात, व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात त्या ठिकाणी. तर तुम्ही या मित्रांनो, खरेदी करा, कॉन्टॅक्ट करा. या ठिकाणी पाहू शकता या ठिकाणी पण एका नंबर जोड्या आलेले आहेत. हे पहा, इकडे पण भरपूर जोड्या आहेत मित्रांनो. शेतकऱ्यांच्या जोड्या पण असतात, व्यापाऱ्यांच्या जोड्या पण असतात त्या ठिकाणी. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून तसा शेतकरीचा आणि व्यापारीचा नंबरही टाकलेला असो. जर तुम्हाला या ठिकाणी जोड्यावर खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. तिकडे समोर पण जोड्यात पाहू शकता आपण. तर खिल्लारमध्ये संपूर्ण जाती असतात मित्रांनो या ठिकाणी, म्हणजे मद्रास खिल्लार, म्हैसूर खिल्लार, बाकी गावरान खिल्लार आणि प्युअर खिल्लार. तर संपूर्ण या ठिकाणी खिल्लार जातीचे बैल तुम्हाला पाहायला भेटेल. बाजार चांगला आहे, बुधवारचा बाजार असो आणि जी पण खरेदी असते खेड्यापाड्याची खरेदी असते, शेतकऱ्यांची खरेदी असते मित्रांनो. जोड्या वगैरे चांगले आहेत. तर तुमच्यासाठी मी खास धुळ्यावरून मी लोणी मार्केटमध्ये आलो मित्रांनो व्हिडिओ बनवण्यासाठी. पहा इकडे, मग इकडे पहा मित्रांनो, हा बैल कसा आहे, एक नंबर खतरनाक एकदम क्वालिटी पहा मित्रांनो याची एक नंबर क्वालिटी. हे पहा, पाहू शकता आपण या ठिकाणी.